मित्रांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये ही आवक आलेली आहे. सोलापूर कांदा मार्केटमध्ये आजची जी आवक आहे दोनशे दहा गाड्यांची आवक आहे. तर दोन तीन दिवसापूर्वी जी आवक होती <coughs> ती दोनशे पंचावन्न गाड्यांची आवक होती. तर इथं बघू शकता तुम्ही, एन एन डी यांचा लिलाव आता सुरू झालेला आहे. दोनशे दहा गाड्यांची आवक आहे. आज लिलाव काय जाणार आहे, बाजारभाव कसा आहे ते आपल्याला बघायचं आहे. सर्वांना नमस्कार. आल्यासारखं जरा व्हिडिओला लाईक करून घ्या.
एक हजार पच्चीस पचास पचहत्तर एक हजार पचहत्तर पूरे ग्यारह सौ बोले बोले क्या बोले ग्यारह सौ यानी क्या ग्यारह सौ ग्यारह सौ ग्यारह सौ इसमें से
हो, डबल पत्ती फुरसुंगी कांदा आहे, खंडाळीचा कांदा आहे.
बघूया, फुरसंगी कांदा चालू आहे, बाजारभाव बघूया कसा जातोय.
यानी क्या ग्यारह सौ ग्यारह सौ बोले क्या बोले ग्यारह सौ रुपये ग्यारह सौ रुपये यानी क्या ग्यारह सौ ग्यारह सौ बोले
फुरसुंगी कांदा आहे, अकराशे रुपये भाव चालू आहे.
ग्यारह सौ ग्यारह सौ रुपये एस डी करो.
तर बघू शकता तुम्ही, अकराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. आज आवक दोनशे दहा गाड्यांची आवक आहे.
आठ आठ सव्वा आठ साढ़े आठ पौने नौ नौ सव्वा नौ साढ़े नौ पौने दस पौने दस पौने दस एक हजार रुपये.
माऊली जाधव नमस्कार. माऊली कुठून बोलता, गाव कुठलं? आणि लाईक करून घ्या. दादा नमस्कार, राम राम. बघू शकता तुम्ही, स सदुसष्ट पिशवीचं वक्कल आहे, फुरसंगी कांदा आहे आणि तो कांदा अकराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. इथं आहे. प्रशांत यांचा कमेंट आहे, बाजारभाव वाढण्याची परिस्थिती आहे का असं विचारत आहेत. तर प्रशांत बघूया पुढच्या पाच ते दहा मिनिटामध्ये कळेल आपल्याला की आ, कांदा बाजारभाव कसा आहे, काय आहे. कारण आवक तर कमी आहे, दोनशे दहा गाड्यांची आवक आहे. छावा बारामती येथून बोलताय, ठीक आहे, धन्यवाद. लाईक करून घ्या छावा. अमोल रामराम. बाराशे रुपयाचा कांदा गेलेला आहे. बघूया कसा कांदा आहे, काय आहे, बघूया, साईज बघायचा आपल्याला. हा बघू शकता तुम्ही, मध्यम क्वालिटीचा कांदा आहे आणि मिक्स कांदा आहे, लहान मोठी साईज आहे. बाराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा लिलाव बघायचा आहे कसा भाव आहे, आजचा हायेस्ट भाव काय जाणार आहे ते तुम्हाला पुढच्या पाच ते दहा मिनिटामध्ये कळेल. व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित बघा.
एक हजार रुपये जानते, एक हजार पच्चीस रुपये बोले, पचास बोले, एक हजार पचास बोले, एक हजार पचास बोले,
बघा, वाळलेला कांदा आहे, कांदा वाजतोय.
पचास रो बोय बोले चढ़
एक हजार पन्नास रुपये. ठीक आहे, तर तो कांदा एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. आणि त्याच्या पुढचा कांदा बघायचा आहे, गोलटा गोलटी कांदा आहे.
बाजारभाव पाहायचे आहेत.
हा एवढा बघूया गोलटा गोलटी कांदा कसा जातोय. एक हजार पन्नास रुपये पलीकडे गेलेला आहे आणि मगाशी बाराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि हा कांदा कितीपर्यंत जायचा आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर सर्वांना विनंती आहे, व्हिडिओला लाईक करून घ्या. दोनशे ते अडीचशे लोक आपण ऑनलाईन आहोत, लाईक करून घ्या. बघूया हा कांदा कसा जातोय.
विश्वास विश्वास विश्वास
गुड मॉर्निंग सतीश.
म्हणजे विश्वास. हाँ कोणी भड़ो जी. हाँ बोलो नौ सौ पच्चीस, नौ सौ पचास, नौ सौ पंच्याहत्तर,
योगेश, दोनशे दहा गाड्यांची आवक आहे.
एक हजार बोले, एक हजार हो बोय, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार.
Rahul Das, good morning.
आधे लेते, आधे लेते,
Pandurang Khalifa यांचा लिलाव बघूया, थोड्या वेळानं प्रयत्न करूया.
एक हजार हो बोय, चांदी एक हजार
तर बघू शकता तुम्ही, आतापर्यंत लिलावाला सुरुवात होऊन पाच ते दहा मिनिटं झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जरा तिथं जयंतीनिमित्त पूजा होती, तर पूजा झालेली आहे आणि अर्धा तास लिलाव उशिरा सुरू झालेला आहे. आणि आतापर्यंत एक दहा वक्कल तरी आपण लिलाव बघितलेला आहे. या दहा वक्कलमध्ये बाराशे रुपये आणि अकराशे रुपये असा हायेस्ट कांदा बघण्यात आलेला आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य झालं तर कांदा बाजारभाव परत परिस्थिती आपल्याला तशीच दिसून येत आहे. आवक कमी आहे तरीसुद्धा बाजारभाव काय वाढलेला दिसत नाही आहे. तरी पण बघूया पुढच्या पाच मिनिटामध्ये काय परिस्थिती राहील हे आपल्याला कळून जाईल. अकराशे रुपये बाराशे रुपये असा हायेस्ट कांदा आपल्याला बघण्यात आलेला आहे. एन एन डी यांचा लिलाव चालू आहे. दोनशे दहा गाड्यांची आवक आहे. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा लाईव्ह व्हिडिओ बघत आहात. फक्त चाळीस लोकांनी लाईक केलेला आहे. विनंती आहे सर्वांना, ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी लाईक करून घ्या, व्हिडिओला सहकार्य करा. आपला व्हिडिओ इतर शेतकऱ्यापर्यंत ऑटोमॅटिक पोचला जातो, पण लाईक केला तर. बालाजी सांगितले दोनशे दहा गाड्यांची आवक आहे बालाजी. बघूया पुढे जाऊया.
छह सौ.
सॉरी मित्रांनो, अ, जरा उशिरा सुरू झाला, ऊन भरपूर आहे, त्यामुळे मोबाईल गरम झाला होता. त्यानंतर मग आता आपण पुन्हा मित्रांनो प्रयत्न करून सुरुवात केली आहे.
क्या बोलो? छह, साढ़े छह, सात, साढ़े सात, आठ, साढ़े आठ, नौ सौ बॉय.
बाजारभावाची काय परिस्थिती आहे? उत्तम मटेरियल नाफेड बाजारभाव बघूया आता. अंदाज आहे नाफेड यांच्या माध्यमातून की ह्या आठवड्यामध्ये खरेदी क- अ, सुरुवात होण्याची शक्यता आहे.
आठ सौ बॉय. क्या बोले, क्या बोले?
दमशे दमशे मामा.
आठ सौ. गिरने गिराने का सीन अट्ठाईस तारीख है.
हा,
गिरने गिराने का टाइम अट्ठाईस तारीख है अभी. हाँ हाँ बोले, क्या बोले?
मित्रांनो, पाहूयात मोठा कांदा आहे, काय रेट जातो.
पाँच सौ, छह सौ, सात सौ, सव्वा सात, साढ़े सात, पौने आठ, आठ, सव्वा आठ, साढ़े आठ, पौने नौ, एक हजार पच्चीस, पचास, पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर रुपये साईज चलो हा खाली शंभर, दोनशे, दो सौ, तीन सौ रुपये रशीद मामू.
एक हजार पंच्याहत्तर. बघू शकता तुम्ही, एक हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे एन एन डी यांच्या लिलावामध्ये. एक हजार पंच्याहत्तर रुपये. अं, बाजारभाव याला बहुतेक कमी आहे, कारण याचं <coughs> कांद्याची निवड एक साईज नाही आहे, लहान मोठे कांदे आहेत. हे बघू शकता तुम्ही. मी असे चार ते दहा कांदे तुम्हाला निवडून दाखवू शकतो. कांद्याची जी निवड आहे ती व्यवस्थित नाही आहे.
हाँ बोलो, तीन, चार, पाच, सव्वा पाच, साडेपाच, पौने छह.
हे बघू शकता तुम्ही, याच वक्कलमधले कांदे आहेत, लहान मोठे कांदे मिक्स आहेत. एक हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल कांदा हा गेलेला आहे. निवड व्यवस्थित नाही आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपल्या कामगारांना सांगून ठेवा निवड व्यवस्थित करा म्हणून, कारण अ, निवड चुकली तर तुम्हाला कांदा बाजारभाव हा पन्नास ते शंभर रुपये, दोनशे रुपये बाजारभाव हा कमी भेटू शकतो. तर एकसारखी निवड नाही आहे. आता इकडं बघा, एकसारखी निवड आहे, साडेबाराशे रुपये बाजारभाव भेटलेला आहे. या कांद्याला साडेबाराशे रुपये भाव भेटलेला आहे. बघू शकता तुम्ही, सर्व कांदे साईज सेम आहेत, समान आहे.
हाँ बोले, क्या बोले? नौ सौ बोले, एक हजार बोले, एक हजार हो बॉय, एक हजार बोले. कुछ बात. हाँ, पाच सौ, छह सौ, साढ़े छह सौ, सात सौ, साढ़े सात सौ,
तर बघू शकता तुम्ही, एक हजार रुपये प्रति क्विंटल असा त्याच्या पुढचा लिलाव झालेला आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य, आज बाराशे तेराशे रुपयेच्या पुढं कांदा अजून बघण्यात आलेला नाही आहे.
पचास करो माधुराव.
कोणता बाराशे?
हाँ, तीन, चार, पाच, साढ़े पाँच, छह, साढ़े छह, सात, साढ़े छह. हाँ, तीन, चार, पाँच, छह, सात, साढ़े सात, आठ, सव्वा आठ, साढ़े आठ, नऊ, साढ़े छह. हाँ, तीन, चार, साढ़े चार, पाँच, सव्वा पाच, साढ़े पाँच, रशीद मामू. हाँ, तीन, चार, पाँच, साढ़े पाँच, छह, सव्वा छह, साढ़े छह, साढ़े छह नाना. हाँ, साढ़े छह, सात, आठ, नौ, एक हजार पचास करो इस्माइल से.
हाँ, खाली पाँच सौ, छह सौ, सात सौ, सव्वा सात, साढ़े सात, चीचा. हाँ, दो सौ, ढाई सौ.
व्हिडिओ मोबाईल गरम होत असल्यामुळे व्यवस्थित दिसत नसेल तरी पण जरा अंडरस्टँड करून घ्या.
बोले क्या बोले? ग्यारह सौ. हाँ, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये. सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, बराबर करूं? पूरे बारह, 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 बारह सौ. इस्माइल शेठ और मधुरा को बोलो बारह सौ.
तर बाराशे रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा बघण्यात आलेला आहे आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो, मोबाईल गरम होत आहे, व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का तेवढं मला विनंती करून सांगा, लाईक करून घ्या.
अरे माल नहीं तुम लिए मेरे साथ में ठहरो.
अ, निलेश, दोन मिनटं. निलेश यांचा कमेंट आहे, भाव वाढतील का? निलेश बघा, अ, बाजारभाव हे सडनली तुम्हाला सांगता येणार नाही, कारण अ, आवक आणि मागणी याच्यावर डिपेंड आहे. एप्रिलचा महिना चालू आहे, बाजारभाव तसं सर्वीकडं कमीच आहे सर्व मार्केटमध्ये. आणि
हाँ, बोले क्या बोले? आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये, नौ सौ रुपये आई, नौ सौ पच्चीस, नौ सौ पचास, एक हजार रुपये आई, एक हजार पच्चीस, पचास रुपये आई, एक हजार पचहत्तर, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, माधुरो करो, माधुरो, साढ़े ग्यारह,
धनराज पाटील धन्यवाद. बघा, मध्यम क्वालिटीचा कांदा आहे, साडे अकराशे रुपये गेलेला आहे.
साढ़े छह सौ, सात सौ, सव्वा सात करो सही से. अरे अरे, हाँ इस्माइल सेठ, हाँ बोलो, छह, सात, आठ, नौ, सव्वा नौ, साढ़े नौ, एक हजार रुपये आई, एक हजार पच्चीस, पचास रुपये आई, देखो सही रखो. हाँ बोलो, क्या बोले? छह, सात, आठ, साढ़े आठ, नौ, सही से.
तर शेतकरी मित्रांनो, आज कांदा बाजारभाव हा साडेबाराशे रुपयेपर्यंत एन एन डी यांच्या लिलावामध्ये बघण्यात आलेला आहे. आणि तसं बघायला गेलं तर साडेबाराशे ते तेराशे रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा एवढाच आहे असं माझा अंदाज आहे. कारण एक नंबर कांदा बाजारभाव हा हजार रुपयापासून बाराशे रुपयेपर्यंत बघण्यात आलेला आहे. हा बघू शकता तुम्ही, बाराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. आणि ह्याच्या जो पुढचा कांदा आहे तो पण जवळपास बाराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि सांगायचं झालं तर आजचा जो एक नंबर कांदा आहे एक हजार रुपयापासून बाराशे रुपयेपर्यंत आहे आणि कुठंतरी तेराशे रुपये जा.